राज्याचे जवळजवळ सहा वेळेला उपमुख्यमंत्री होते आणि अशा उपमुख्यमंत्र्यांचा ज्या वेळेला अपघात होतो त्या अपघाताची सखोल चौकशी होणं अत्यंत आवश्यक हो आहे अत्यंत गरजेचं असं मला वाटत कारण एकंदर आपण त्या अपघाताचं अपघाताच चित्रण पाहिलं सकाळी आठ ची वेळ होती आणि असं विमान हे असं आपला दिसतय येतानाच विमानते बघ ना येतानाच विमानते असं तिळक तिळक असलेलं आपल्याला पाहायला मिळत काही लोकांचं म्हणणं असं आहे की धावपट्टीवरती ते आलं नाही काही लोकांनी असं सांगितलं की त्या विमानाचा आवाज वेगळाच येत होता आणखी असं निष्पन्न होत आहे मग नेमकं पायलटला अडचण काय होती ते विमान खाली आल्यानंतर हवं ते वासव आकडं का आलं आणि म्हणून याच्यामध्ये या विमानाच्या बाबतीमध्ये सखोल चौकशी होणं आवश्यक आहे अत्यंत गरजेचं आहे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा अपघात होत असला अशा पद्धतीनं तर बाबतीत चौकशी होणं खूप गरजेचं आहे मग यानंतर विमानानं कुठलाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा ज्येष्ठ नेते कोणी जाणार नाहीत मग जे विमान हे असुरक्षितेच साधन आहे असं होईल ते असं होईल मग याच्यामध्ये अधिक स्पष्टता येणं आवश्यक आहे गरजेचं असं मला वाटतंय असं मला वाटतय शासनानं दिल्लीने याची नोंद घेतली पाहिजे केंद्र सरकारने याची नोंद घेतली पाहिजे केंद्र सरकारच्या देखील अत्यारला विषय आहे पण तातडीनं याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे अशी माझी मागणी आहे धन्यवाद जय महाराष्ट्र